नमस्कार, आज आपण करूयात मटकीची उसळ. हे मी वरण भात लावले कुकरला, त्याच्यावरती मटकी ठेवून घेतली, न पाणी टाकता शिजवून घेतली, वाफवून घेतली आहे. तीन शिट्ट्यामध्ये अशी झाली बघा, शिजली आहे. तर त्यासाठी आपण वाटण घेतले, ओलं खोबरं, आलं, लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर आणि इथे एक टोमॅटो मिक्सरच्या भांड्यात टाकले चिरून, एक कांदा, कोथिंबीर. तर आता हे सगळं वाटण आपण मिक्सरच्या भांड्यात टाकूया. लसूण लसूण व कांदा न घालता सुद्धा आपल्याला ही उसळ करता येते, पण एखाद्या वेळेस अशी बरी वाटते खायला, छान वाटते. तर आता आपण हे मिक्सरला फिरून घेऊया. तर हे असं वाटून घेतलं आहे वाटण, पाणी दोन चमचे पाणी टाकून वाटून घेतलं आहे. ही मटकी बघा, मी वरण भात लावला होता त्याच्यावरती नुसती ठेवली होती वाफायला, तर अशी छान हे होते, फार शिजली नाही, फार हे पण नाही, अशी छान झाली आहे. बाकी अजून ग्रेव्हीच शिजेल आपली. त्यासाठी दुसरा आता हे कांदा, चार पाच कढीपत्त्याची पानं, थोडासा गूळ, <clears throat> फोडणीचं साहित्य. तेल ठेवलं आहे तापायला, त्याच्यामध्ये आपण मी जिरे आणि मोहरी इथे एकत्रच हे करून घेतलेलं आहे. जिरे मोहरी टाकूया एक चमचा, हिंग टाकूयात पाव चमचा आणि हा चिरलेला कांदा. कांदा आणि कढीपत्ता. कांदा थोडासा परतून घेऊया. कांदा इतपत परतून झाला की आपण हे वाटण आहे हे त्यामध्ये टाकून घेऊया. खोबरं, कोथिंबीर, आलं, लसूण आणि त्याचं वाटण आपण याच्यामध्ये टाकून घेतलं आहे. दोन तीन मिनटं छान परतून घ्यायचं.
तर ह्याच्यामध्ये आपण बाकीचे कोरडे मसाले टाकूयात. तर सर्वप्रथम हळद, लाल तिखट एक चमचा, धणे जिरे पावडर एकत्रच आहे ती, हा गोडा मसाला.
डबा काय असेल दाखवला.
तर मी आता हे वाटण हे करून घेतलं आहे. याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आहे मिक्सरच्या भांड्यात आणि ह्याच्यात टाकलं आहे. तर ग्रेव्ही बघा किती छान झाली अशी परतून. त्याच्यात धणेपूड, जिरेपूड, लाल तिखट, हळद आणि मीठ घालूयात चवीनुसार. तर आता हे छान तेल सुटलं आहे याला. तर ही आपली शिजवलेली मटकी आहे ती टाकूयात. तर याच्यामध्ये थोडंसं मी पाणी घालून हे पाणी घालतीये. मटकी शिजत घातलं होतं त्यावेळेला पण थोडंसं पाणी होतं. तर आता आपली ही थोडासा एवढा गुळाचा खडा घालूयात, म्हणजे मटकीला चव चांगली येते. आणि एक चमचा गरम मसाला. एक दोन मिनटं उकळू आणूयात मटकीला. मग आपली ही मटकी खाण्यासाठी तयार आहे. बघा करून बघा कशी दिसते छान. आणि वरनं बारीक चिरलेली कोथिंबीर.
तर मटकी आपली तयार आहे. शिजवून घेतल्यामुळं फार उकळावं लागत नाही, काय नाही. तर आपण ही कशाबरोबर पण खाऊ शकतो, पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर, लागलं तर फरसाण घालून सुद्धा खाऊ शकतो. बघा करून. Thank you.